नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे सहा हजार चारशे साठ क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे सातशे चार क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार नऊशे तेरा क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे सहाशे क्विंटल. किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे नव्याण्णव क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे नऊशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये.